देशाचा पंतप्रधान चहा विकून अं, पंतप्रधान होतो, तर मी एका मुलाला माझ्या चहा विकून शिक्षण करून अं, अधिकारी का बनू शकत नाही, अशी माझी पहिलीपासून जिद्द होती.
हे आहेत अशोक कांबळे. बीड शहरातील एका ठिकाणी त्यांचं चहाची टपरी आहे. खरं तर अतोनात संघर्ष करत स्वतःचा संसार त्यांनी उभा केला. त्यात तीन मुलं, त्यांच्यासाठी देखील त्यांनी आत्तापर्यंत संघर्ष केला. मात्र एक मुलगा शिकलेला, मनाशी धरलं की ह्या मुलाला मोठं बनवून अधिकारी बनवायचं. मात्र यामध्ये संघर्ष खूप होता. मात्र बापाच्या या स्वप्नासाठी मुलाने देखील संघर्ष करण्यास सुरुवात केली. या संघर्षामध्ये अनेक वेळा तो मुलगा नापासही झाला. मात्र बापानी आणि मुलाने जिद्द न हरता हे स्वप्न पूर्ण करण्याचं ठरवलंच. खरं तर वडील म्हणतात, एखादा व्यक्ती चहा विकून पंतप्रधान होतो, तर मी चहा विकून माझा मुलगा अधिकारी का करू शकत नाही? असं हे एका वडिलांचं स्वप्न. मात्र या स्वप्नाला देखील मुलांनी तितक्याच ताकदीने साथ दिली आणि आज बनला आहे तो अधिकारी. काय म्हणतायत वडील, पाहूयात.
बऱ्याच दिवसापासून मी शून्यमधून जग निर्माण करून कष्ट केलेले आहे हॉटेलवरती. मला तीन मुलं आहेत. शेवटचा हा मुलगा माझा शिक्षण करीत होता, खूप दिवसापासून प्रयत्न करीत होता. अनेक अ, भरत्या वगैरे त्यांनी अ, यशस्वी केल्या, पण ती कुठं अ, भरती झाला नाही. खूप प्रयत्न केले मी, खूप असं म्हणजे कष्टातून शून्यातून त्याला वाटण तिथं त्याला जाण्यासाठी प्रयत्न केले. तो म्हणेन तसं तो त्याच्या मनानुसार मी हे केलं. काय आणि आतापर्यंत जेवढी बी कमाई केली, जेवढा धंदा केला, हा त्याच्या सगळं त्याच्या त्याच्यासाठी शिक्षणासाठी मी खर्च केला आतापर्यंत, पण मला कुठं यश येत नव्हतं. आतापर्यंत मी एवढा म्हणजे हे होतं, कष्ट करू करू फार थकल्यासारखं झालो होतं. भरपूर आता म्हणजे असं यश प्राप्त झालेलं आहे. असं खर्च करून खर्च करून काही का असं, पण आज तो मुलगा माझा आज लागलाय म्हणून मला खूप आनंद होतोय. आणि तो आता काल त्याची मला ऑर्डर अशी मला अं, महानगरपालिकेमध्ये रिझल्ट लागला अं, उस- सोलापूरमध्ये अशी मला माहिती भेटली, म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. आणि मी शून्यमधून त्याला खूप खर्च केलेला आहे. त्याच्यामुळं मी कष्टामधून माझे घरचे पूर्ण माझे मंडळी असतील, त्यांनी शिलाई काम करून काही करून त्यांनी घर भागवून ह्याच्या पूर्ण शिक्षणाचा पूर्ण खर्च आम्ही पुरवला. मग आमची ऐपत नव्हती खर्च करण्याची, तरी आम्ही त्याला भरपूर खर्च करून त्यांनी माझं पूर्ण आयुष्याचं आज त्यांना मला काहीतरी माझ्या मुला चहा विकून मी माझ्या मुलाला अधिकारी बनवलेले. काय माझ्या काही अपेक्षा होत्या आतापर्यंत की बाबा मी काहीतरी कष्ट करून माझ्या मुलांसाठी असं म्हणजे मी अं, देशाचा पंतप्रधान चहा विकून अं, पंतप्रधान होतो, तर मी एका मुलाला माझ्या चहा विकून शिक्षण करून अं, अधिकारी का बनू शकत नाही, अशी माझी पहिलीपासून जिद्द होती. आणि ह्या जिद्दीला मी नक्कीच असं म्हणजे कष्ट करू करू कष्ट करू करू मी त्याला शिकवलं आणि आज अधिकारी बनवलं.
हे झालं वडिलांचं स्वप्न. मात्र मुलाला घडवण्यासाठी आईचा देखील मोठा हात असतो. यामध्ये मुलाला नोकरी मिळाल्यानंतर तो साहेब झाल्यानंतर आईचं काय नेमकं म्हणणं आहे हे देखील पाहूयात.
वयाच्या अठराव्या वर्षापासून माझा मुलगा नोकरीसाठी प्रयत्न करत होता आणि तो आज त्याचे स्वप्न पूर्ण झाले. मला खूप आनंद झाला. आमचा परि परिवारांना आनंद झाला आणि आम्हाला सगळ्यांना त्याचं हे दिवस हे पाहून खूप चांगलं वाटतंय.
हा आनंद उत्सव तर साजरा होतोच आहे, कुटुंबाचा आनंद द्विगुणित देखील झाला आहे. मात्र या संघर्षात मित्रांनी देखील मोठी साथ दिली. हे मित्र देखील त्याच्या यशामध्ये तितकेच भागीदार आहे. कारण जैसी संगत वैसा माणूस घडतो ऐसे बोलले जाते. तशाच पद्धतीने हे मित्र त्याच्या प्रत्येक सुखदुःखात आणि अभ्यासात सोबत राहिले. काय म्हणतायत मित्र कंपनी पाहूयात.
कष्टाला फळ हे उशिरा का होईना पण मिळतंच. आज त्याची जाणीव झाली दीपककडे बघून. आज आमचा मित्र हा त्याचे कष्ट मी लहानपणापासून बघत आलेलो आहे. आणि त्यांनी हॉटेल व्यवसाय म्हणा, हॉटेलवर काम केलं, पेंटरचं काम केलं, रंगकामाचं काम केलं, शेवटी फायनान्सचं काम केलं. हे करत असताना त्यांनी स्पर्धा परीक्षांची तयारी चालू ठेवली. त्यांनी तिथं कुठं धीर सोडला नाही. वेळोवेळी अपयश आलं, प्रत्येक गोष्टीत अपयश आलं, पण त्यांनी कुठेही असं मनाला जाणवू दिलं नाही की नाही मला अपयश आलं मी सोडून देईन, हे कुठेही जाणून दिलं नाही. त्यांनी जिद्द ठेवली, आईवडिलाचे कष्ट डोळ्यासमोर ठेवले आणि म्हणतात सब्र का फल मिठा होत आहे आणि आज ते फळ त्याला भेटलेलं आहे. आणि हा आमचा मित्र आहे, याची आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा माझा मित्र यश यशाचं आणखीन शिखर गाठत राहील हीच मनोभावी आम्ही अ, इच्छा आणि अपेक्षा व्यक्त करतो.
मी हमेशा त्याला म्हणजे आमची असा एक दिवस नव्हता की त्याची माझी भेट नसायची, पण सतत कुठं ना कुठं परिश्रम त्याचे चालू असायचे. आज त्याच्या परिश्रमाचं फळ त्याला मिळालं आहे.
त्याबद्दल आम्हा सर्वांना खूप आनंद झाला आहे आणि त्याच्या आईवडिलांना तर याचं खूप मोठं म्हणजे श्रेय जात आहे, मित्रपरिवाराला जात आहे आणि खूप खूप अं, त्याला पुढील कार्यात शुभेच्छा.
हे कौतुक मित्रांकडून, आईवडिलांकडून तसंच गावकऱ्याकडून आणि पूर्ण संपूर्ण बीड जिल्ह्यातून त्याचं कौतुक होतच आहे. मात्र ज्या उमेदवाराने संघर्ष केला, आपल्या वडिलाचं स्वप्न पूर्ण करायचं ठरवलं आणि हे स्वप्न पूर्ण केलं, तो उमेदवार नेमकं काय म्हणतोय पाहूया.
आनंद झाला. काल निकाल लागला, मित्राचा फोन आला, सिलेक्शन झालं तुझं. एकदम असं भरून आल्यासारखं झालं. बरेच अनेक वर्षापासून, म्हणजे जवळपास वयाच्या अठरा वर्षापासून पोलीस भरती म्हणा, जसं मग त्या प्रवाहात गेलो, त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षा असतील, एम पी एस सी असेल, अनेक परीक्षा दिल्या. भरतीमध्ये सुद्धा एक एक दोन दोन मार्काने बरेच वेळेस मेरिटमध्ये उडालो. स्पर्धा परीक्षाही दिल्या, पण तशा जागाही म्हणावं तशा निघत नव्हत्या, तरी प्रयत्न चालूच होते. वडिलांची, घरच्यांची साथ होती, सगळ्यांची मेहनतही होती आणि तेच करत करत स्वतःही बऱ्याच वेळेस समजा घरच्या परिस्थितीमुळं हे सोडून कामालाही जावं लागलं, कामही केलं. त्यातून जसं वेळ मिळेल तसं अभ्यासाकडेही लक्ष दिलं आणि त्याच गोष्टीचं आज म्हणलं तर खऱ्या अर्थानं फळ भेटलं. सोलापूर महानगरपालिकेमध्ये टेक्निकल सर्व्हिसेसमध्ये वर्ग तीन पदी आज समजा निवड झाली माझी. घरच्यांच्याही सगळ्या मेहनतीचं फळ त्यांना भेटलं, घरचे आनंदी झाले, आनंद झाला सगळ्या गोष्टीसाठी.
खरं तर आपल्या वडिलांनी संघर्ष करत चहाची टपरी चालवत आपल्याला शिकवलं, त्यासोबतच आपण मोठे अधिकारी झालो, यापेक्षा मोठा आनंद कोणत्याही आईवडिलांना नसतो आणि हाच आनंद या ठिकाणी दीपकने पूर्ण करून दाखवला आहे. त्याच्या संघर्षासाठी आणि वडिलांच्या संघर्षासाठी खरं तर सलामच. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.